आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. दिनांक तीस मे रोजी लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील देवदर्शनासाठी निघालेल्या गिर कुटुंबाला तुळजापूर तालुक्यातील वडगाव लाख येथे रात्री दोन वाजेच्या सुमारास काळाने घावा घातला असून या अपघातात सात जण जखमी झाले असून एका चार वर्षाच्या चिमुकल्याचा अपघातात मृत्यू झाला आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील जवळगा येथील गिर कुटुंब हे देवदर्शनासाठी आपल्या जितो माल वाहतूक टमटमने लातूरकडून तुळजापूरकडे येत असताना तुळजापूर तालुक्यातील लाख वडगाव येथे रात्री दोन वाजेच्या सुमारास गाडी क्रमांक एम एच चोवीस ए यू त्रेपन्न एक्क्याऐंशी चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्यामुळे सदर गाडी रस्त्याच्या बाजूला असलेल्या सिमेंट पुलाला जाऊन जोराची धडक दिली. या अपघातामध्ये गिर कुटुंबामध्ये चालक अमोल नरोत्तम गिर वय तीस वर्ष याच्या उजव्या पायाला दुखापत झाली असून दुर्गा अमोल गिरी वय एकोणावीस वर्ष, जयश्री नरोत्तम गिर वय पंचेचाळीस वर्ष, वैष्णव हनुमंत पुरी वय तीस वर्ष, गीतांजली नरोत्तम गिर वय बत्तीस वर्ष, अद्विक अमोल गिरी वय दोन वर्ष, नरोत्तम प्रेम गिर वय बासष्ट वर्ष, सर्व राहणार जवळगा तालुका औसा जिल्हा लातूर असे जखमी व्यक्तींची नावे असून अवधूत अमोल गिर वय चार वर्ष या बालकाचा या अपघातामध्ये मृत्यू झाला आहे. सदर मध्यरात्रीच्या सुमारास अपघात झाल्यामुळे जखमींना तात्काळ एकशे आठ रुग्णवाहिकेने उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. परंतु तेथील वैद्यकीय डॉक्टरांनी उपचार करून पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालय धाराशिव येथे पाठवण्यात आले आहे. तर चार वर्षाच्या बालकाचा या अपघातात मृत्यू झाला असून उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे शवविच्छेदनासाठी मृतदेह ठेवण्यात आला आहे. या सदर घटनेची माहिती मिळताच तातडीने ग्रामस्थ यांनी बचाव कार्य मदत करून एकशे आठ रुग्णवाहिका चालक जहीद पटेल व डॉक्टर राऊत यांनी तातडीने जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. म मराठी न्यूज साठी प्रतिनिधी प्रशांत गरड, काक्रंबा, तुळजापूर.